नमस्कार, मी प्रथमेश पडवळ.
ननीज लाईफमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
मित्रांनो, आता मी आहे pandharpur ला आणि जसं की तुम्हाला माहीतच असेल, काल मी पोचलोय pandharpur ला आणि तर आता आपण जाणार आहे विठू माऊलीच्या दर्शनासाठी. तर मंडळी, आज आमचा pandharpur मधला दुसरा आणि शेवटचा दिवस आहे आणि आज आम्ही पूर्ण pandharpur फिरणार आहे. pandharpur चे जे स्पॉट्स आहेत ते दाखवणार आहे आज मी तुम्हाला. तर मंडळी, मी आता पोचलोय पद्मावती देवीचे दर्शन करायला. ते आमच्या होमस्टे पासून अगदी एका मिनिटाच्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आता मी पोचलेलो आहे चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावर आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या मागे नदी आणि मस्त मी इथे आल्यावर टीका सुद्धा लावलाय. तर मित्रांनो, मी आता आहे कैकाडी महाराजांच्या मठात आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता ज्ञानेश्वर महाराजांचे पुतळे वगैरे आहेत आणि आतमध्ये खूप छान असं वेगवेगळ्या ऋषीमुनींच्या प्रतिकृत्या वगैरे आहेत. तर तुम्ही नक्की pandharpur ला आला तर नक्की इकडे या, खूप सुंदर असं मठ आहे. तर मित्रांनो, आता मी पोहोचलोय गजानन महाराजांच्या मठात, जे शेगावचे गजानन महाराज आहेत आणि ते मस्तपैकी तुम्ही जर येत असाल तर राहायची आणि जेवणाची नाश्त्याची सुद्धा सोय आहे इकडे.
तर मी ज्या होमस्टेला थांबलो ना ते त्यांच्याकडे ना बकऱ्या पण आहेत. मी ना त्यांना हात फिरवते त्यांच्या पाठीवरून. आहेत. सर, तुमचं नाव काय?
सुशांत रामचंद्र भगरे.
ओके, तुम्ही मूळचे इथलेच ना pandharpur चे?
हो, pandharpur.
ओके, तर मी तुमच्याकडे 2 दिवसापासून आलो आणि खूप छान तुम्ही म्हणजे पाहुणचार केलात, तर फार छान वाटले इथे येऊन. मस्त की राहण्याची पण चांगली सोय आहे आणि राहण्याची पण तर आहेच, त्याचबरोबर जेवण नाश्ता हे पण तुम्हाला अवेलेबल होतं. तर आपण त्यांना विचारूयात की तुमचं जे होमस्टे आहे ते म्हणजे किती किती लोकांसाठी आहे, म्हणजे किती लोकं राहू शकतात तुमच्या?
10 लोक आरामात राहू शकतात.
आरामात. ओके, एक रूम तुमची अंगणवाडी म्हणून आहे ना?
हो.
हां, आणि तुमचा कसला पाण्याचा बिझनेस पण आहे?
हो, पाण्याचं.
ओके, मग म्हणजे तुम्ही कसं मिनरल वॉटर विकता ना, असं मी म्हणजे आहे तिथे मशीन बघितली मगाशी.
हो, मिनरल वॉटर.
हां, तर ही व्हिडिओ जर कोणी pandharpurमधनं बघत असेल ना तर नक्की या काकांना दादांना कॉन्टॅक्ट करा, ते नक्कीच तुमची हेल्प करतील.
तर मित्रांनो, फायनली मी पोचलो आता रूमवर आणि आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आपण व्हिडिओची सांगता करणार आहे. तर लास्टचे 2 दिवस मी pandharpurमध्ये होतो, तर खूप मजा आली आणि खूप छान दर्शन भेटलं विठू माऊलीचं. त्याचबरोबर pandharpurमधील जे आजूबाजूचे स्पॉट्स होते ते पण मी तुम्हाला दाखवले आजच्या व्हिडिओमध्ये आणि विठू माऊलीचं दर्शन पण आजच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलं आहे, ते तुम्ही नक्कीच बघितलं असेल. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. फक्त जाता जाता एक टीप देतो तुम्हाला की जर आता तुम्ही pandharpurला येणार असाल, तुमचं प्लॅनिंग असेल तर सध्या तरी ऑनलाईन pandharpur दर्शनाची बुकिंग बंद आहे, कारण त्यांचं काहीतरी तिथे काम सुरू आहे त्यामुळे. तर जर ऑनलाईन बुकिंग नसेल तर तुम्हाला ऑफलाईन दर्शनासाठी लाईनीत 2.5 ते 3 तास उभं राहावं लागेल. आणि जर सिनियर सिटीजन असाल तर मग त्यांच्यासाठी ते थोडं कठीण जाईल. आणि ऑनलाईन बुकिंग हे थोड्या दिवसात सुरू होऊ शकते. तुम्ही जेव्हा निघाल किंवा जेव्हा तुमचा प्लॅन असेल तेव्हा तुम्ही इन्क्वायरी करूनच निघा, म्हणजे ऑनलाईन बुकिंग होते की नाही त्याचं. त्याशिवाय ऑफलाईन दर्शन तर सुरू आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.